गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा.
मिरजकरांची मानाची दहीहंडी, सर्वात मोठी भाजपची भव्य दहीहंडी. प्रमुख आकर्षण सुमित पुसावळे, बाळूमामा, घरोघरी मातीच्या चुली फेम. रेश्मा शिंदे, घरोघरी मातीच्या चुली, रंग माझा वेगळा fame. Rutuja Junnarkar, dance India dance fame Marathi artist. Deepti Halwai निवेदिका. ऑलिम्पिक नेत्रदीपक आतिषबाजी, लेझर शो, मुंबई डान्स ग्रुप यांचा डान्स परफॉर्मन्स. वेळ व ठिकाण: शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता, मिरज हायस्कूल, जवाहर चौक, मिरज.
गोविंदा रे गोपाळा.